डोंगराच्या पायथ्याशी एक सुंदर आणि छोटंसं गाव वसलेलं होतं. पहाटे डोंगरावरच्या धुक्यातून उगवणारा सूर्य पाहायला गावकरी हमखास घराबाहेर पडत. झऱ्याचं पाणी उघळतं, कावळे कावकाव करत सर्वांना जागं करून देत. सकाळी शेतकरी बैलांना नांगराला जुंपून शेतावर जात असत. मातीचा गंध सर्वत्र हवेत पसरत असे. दुपारच्या वेळी गावच्या चौकात पिंपळाखाली वृद्ध मंडळी गप्पा मारत बसत असत. या गावात राहायचा संतोष नावाचा एक इसम. उंच, सावळा आणि दमदार बांधा असलेला. त्याला डोंगराच्या पायथ्याने सायकल चालवायला फारच आवडत असे. तो दिवस रविवारचा होता. सकाळी तो लवकरच उठला. मित्रांसोबत क्रिकेट खेळून भरपूर दमून तो त्याच्या घरी आला. आईने गरमागरम पिठलं भाकरी दिली होती. पोटभर खाल्ल्यावर तो घराच्या अंगणातल्या जांभुळाच्या झाडाखाली पडला. झाडावरची पक्ष्यांची किलबिल त्याला डुलकी आणत होती. आईने हाका मारल्या, अरे संतोष, आज रविवारी खास जेवण करायचं ठरवलंय. शेजारच्या गावातून ताजं मटण आण. संतोष लगेच उठला. त्याला त्या शेजारच्या गावाचा रस्ता खूपच आवडायचा, कारण तो रस्ता डोंगर रस्ता, हिरवाई, मध्ये छोटासा झरा आणि रस्त्याच्या कडेला वाकून उभे असलेले वड आणि पिंपळ. त्याने लगोलग सायकल साफ केली, ब्रेक तपासले आणि आनंदाने लगोलग जायला निघाला. संध्याकाळच्या वेळी गावातून बाहेर पडताना हवा गार झाली होती. झाडांच्या पानातून सोनेरी सूर्यकिरण गाळून आतमध्ये येत होते. दूरवरून गाई गुरं परतत होती. लहान मुलं रस्त्याच्या कडेला खेळत होती. संतोष आपलं गाणं गुणगुणत सायकल चालवत होता. त्याला वाटत होतं की आजचा दिवस खूपच खास आहे. शेजारच्या गावात त्याचं काम झालं. मटणाची पिशवी घेतली आणि परतीच्या वाटेला लागला. मात्र गप्पा मारण्यात वेळ गेला होता. आता सूर्य मावळला होता. डोंगरामागे चंद्र उगवू लागला. आकाश गडद निळं झालं. परतीचा रस्ता आता भरपूरच सुनसान झाला होता. सायकल चालवताना त्याला फक्त चेनचा किरकिर असा आवाज आणि स्वतःचा दमलेला श्वास ऐकू येत होता. थोड्याच वेळात तो गावाबाहेरच्या जुन्या रस्त्यावर आला. इथेच ते पिंपळाचं झाड उभं होतं.
ज्याबद्दल गावकरी सांगायचे, इथे चकवा लागतो, रात्री इथून जाऊ नका. संतोष मनातच हसला आणि म्हणाला, कसलं काय भूत, मी तर धाडसी आहे, पटकन जाऊया तिथून निघून, भूतबीत काही नसतं या. पण तरीही त्याच्या पाठीवर एक थंड शहारा गेला. वारा अचानक थंड झाला, पानंही सळसळू लागली. रस्त्याच्या कडेने सावल्या हलताना दिसू लागल्या. 5 मिनिटांनी त्याने पाहिलं, तो पुन्हा त्याच पिंपळाजवळ उभा आहे. हे कसं झालं? मी तर सरळ रस्त्यानेच आलो होतो. तो स्वतःला समजावतो, कदाचित रस्ता सारखा वाटतो म्हणून भ्रम झाला असेल. तो पुन्हा निघतो. आता मात्र तो अधिक वेगात पायंडल मारू लागतो. पण काही वेळाने पुन्हा तोच पिंपळ. आता मात्र त्याच्या अंगावर सरसरून काटा उभा राहतो. त्याला खात्री पटते, काहीतरी चुकतंय. रातकिड्यांचे आवाज आता भीतीदायक वाटू लागतात. घुबडं ओरडतात. दूरवर कुठेतरी कुत्रे गुरगुरतायत. आता त्याला वाटतं जणू रस्ता त्याला सोडतच नाहीये. आयला, हा चकवा बिकवा आहे की काय? मी परत परत फिरून इथेच कसा येतोय? आणि तो विचार करत असतानाच त्याला पिंपळाच्या सावलीत एक आकृती दिसते. पांढरी साडी घातलेली एक बाई, केस विस्कटलेले, चेहरा सावलीत लपलेला. संतोष सायकलची गती मंदावतो. ती हळू आवाजात म्हणाली, मला गावापर्यंत सोडशील का? संतोष गोंधळतो, पण गावातले लोक नेहमीच मदत करतात म्हणून त्याने इच्छा नसतानाही होकार दिला. ठीक आहे, बसा, मी सोडतो तुम्हाला गावापर्यंत. ती हळूहळू मागे बसली. संतोष पुन्हा हळूवार पैंडल मारू लागला. सुरुवातीला सर्व काही ठीक वाटलं, पण काही अंतर गेल्यावर सायकल अचानक जड झाल्यासारखी वाटू लागली. पैंडल मारणं कठीण झालं. त्याच्या कपाळावर आता घाम फुटला होता. त्याला पुन्हा जाणवलं, तो जिथे आला होता तो पुन्हा तिथेच येतो आहे. तिसऱ्यांदा मात्र पिंपळाजवळ पोहोचल्यावर त्याच्या अंगावर काटा आला. त्याने घाबरूनच मागे वळून पाहिलं. ती बाई आता मोठमोठ्याने हसत होती, पण ते हसू थंडगार, गूढ आणि अंगावर काटा आणणारं होतं. क्षणातच तिचा चेहरा बदलला. डोळे लाल भडक, चेहरा रक्ताळलेला आणि तोंडातून गुरगुरण्याचा आवाज येत होता. ती त्याच्याकडे झुकत होती, जणू त्याच्यावर झेपावणारच. संतोषने क्षणाचाही विलंब न करता सायकलच्या हँडलला अटकवलेली मटणाची पिशवी रस्त्याच्या कडेला भिरकावली.
क्षणात ती बाई सायकलवरून उडी मारून त्या पिशवीकडे झेपावली. तिचा गुरगुरण्याचा आवाज सर्वत्र घुमू लागला. संतोषने जीव तोडून पायंडल मारायला सुरुवात केली. सायकल वेगाने धावत होती. वारा कानाशी घोंगावत होता. त्याच्या डोळ्यात आता पाणी आलं होतं, पण तो थांबला नाही. कारण त्याला माहीत होतं, आता जर तो थांबला तर त्याची काही खैर नाही. तो मनोमन देवाचा धावा करीत जीवाच्या आकांताने पैंडल मारू लागला. अखेरीस दूरवर गावाचे दिवे दिसले. तो गावात शिरला. त्याचं सर्वांग घामाने भिजलं होतं. तो मोठमोठ्याने धापा टाकत होता. त्याची अवस्था पाहून बाहेर बसलेले गावकरी धावतच आले. त्याने थरथरत घडलेला प्रकार सर्व एका दमात त्यांना सांगून टाकला. गावकरी म्हणाले, आम्ही सांगितलं होतं ना, त्या पिंपळावर chakwa आहे, रात्री तिथे जाऊ नकोस, विशेषतः मटण घेऊन तर कधीच नको. गावकऱ्यांनी त्याची समजूत काढली. एका म्हाताऱ्या आजीने देव्हाऱ्यातला अंगारा आणून त्याच्या कपाळावर लावला. तो घरी गेला. त्या दिवसानंतर मात्र संतोषने त्या रस्त्याने रात्री कधीही प्रवास केला नाही. चकव्याची ती रात्र त्याच्या मनात कायमची कोरली गेली. आजही तो त्या रस्त्याजवळ गेला की त्याच्या अंगावर सरसरून काटा येतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच थरारक अनुभव, सत्यकथा आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या bhaykatha मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.